नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस अधिकाऱ्यांना त्यांची रँक त्यांच्या वापरता वापरण्यात येणाऱ्या वाहनावरून, वाहनावरील फ्लॅगवरून, वाहनावरील असलेल्या स्टारवरून आपण ओळखायचं शिकणार आहोत. लक्षात घ्या, सुरुवातीला पोलीस अधीक्षक जे की I P S असतात, पोलीस अधीक्षक I P S असतात, त्यांना कोणत्याही प्रकारचा गाडीवरील स्टार किंवा फ्लॅग नसतो. आता लक्षात घ्या, त्यांच्या वरची पोस्ट येते D I G. D I G साहेबाच्या गाडीवर डी आय जी साहेबाच्या गाडीवर एक स्टार असतो. या पद्धतीने एक स्टार असतो आणि या पद्धतीनं या पद्धतीनं एक झेंडा असतो. या पद्धतीचा एक झेंडा असतो. जिथे तुम्हाला एक स्टार आणि या पद्धतीचा त्रिकोणी झेंडा दिसेल ती गाडी डी आय जी साहेबांची आहे म्हणून ओळखायचं. आता त्यांच्या वरची पोस्ट आहे I ji. I जी साहेबाच्या गाडीवर या पद्धतीचे दोन स्टार असतात. तसेच त्यांच्या गाडीवर चौकोनी झेंडा असतो, पण चौकोनी कसा असतो या पद्धतीनं, या पद्धतीनं काय त्यांचा झेंडा असतो, मध्ये एक कोन तयार झालेला असतो. आता तसेच पोलीस महासंचालक आणि पोलीस अपर पोलीस महासंचालक या दोघांचीही रँक सारखी असल्यामुळे या दोघांच्याही गाडीवर काय असतो, तीन स्टार या पद्धतीनं असतात आणि या दोघाही अधिकाऱ्याच्या गाडीवर या पद्धतीचा एक चौकोनी कलरचा फ्लॅग असतो. आता हे तिन्ही फ्लॅग जे आहेत हे डार्क ब्ल्यू म्हणजे गडद निळ्या रंगाचे असतात. तर मित्रो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काही शंका असेल तर माझ्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही कमेंट लिहा, त्याच्यात तुम्हाला स्पष्टीकरण दिलं जाईल.